ती आज रुपाली भाई झाली होती. पीटरने तिच्यातल्या फुलनदेवीला ट्रिगर केलं होतं. आपली हद्द विसरून तिच्या नादी लागला होता तो. आयुष घरी येण्या अगोदर रुपाली गॉगल्स चढवून निघते. रुपाली गाडी काढते, गुगल मॅपवर ॲड्रेस नीट बघते आणि त्या बंगल्यापाशी पोहोचते. संध्याकाळ झाली होती, त्यामुळे आजूबाजूचे दिवे लागलेले होते. ती बंगल्यात पोहोचते तशी बंगल्यात सेक्सोफोनच्या धूनवर दिल क्या करे सुरू होतं. मेरा बस चले तो गाणे गुणगुणत पीटर तिच्या समोर आला. त्याला बघून रुपालीचे डोळे आग ओतू लागले. ना कुछ तेरे बस में जूली, ना कुछ मेरे बस में. रुपाली स्वतःशीच हसली. कसला वेडा माणूस आहे, 5 मिनिटात मरणार आहे आणि ह्याला काय सुचतंय बघा. रुपाली डायनिंगवरचा चाकू उचलते आणि सरळ त्याच्या गळ्यावर ठेवत म्हणाली, दाखव ना, हे घे, चिरून दाखव, बघू काय तुझ्या दिलमध्ये. <laughs> रुपाली चाकू त्याच्या गळ्यावर हलकेच दाबत म्हणाली. रुपालीचं हे रूप बघून पीटरचं तर ततफफ होऊ लागलं. अरे अरे तुम्ही तर सिरियसली घेतलं तो मॅडम, असं म्हणत तो चाकू आपल्या हातात घेतो आणि रुपालीच्या जवळ जाऊ लागतो. रुपाली त्याच्या डोळ्यात बघते, तिला काही कळत नाही काय होऊ लागतं. त्याचे डोळे परत तिला कंट्रोल करू लागतात. तो जसा समोर येऊ लागतो तशी ती मागे मागे जाऊ लागते. रुपालीला काय होतं अचानक? फुलनदेवीने साथ सोडून दिली. पीटर काही केल्या माघार घेत नव्हता. एक क्षण असा आला की रुपाली मागे भिंतीला टेकली. तिला मागे सरकायला आता जागाच उरली नव्हती. आणि पीटर तो समोरून येतच राहिला, येतच राहिला. कोणताच मागचा पुढचा विचार न करता रुपालीने गन काढली आणि चालवली. पीटरच्या सरळ हृदयात लागते गोळी आणि तो तिथेच खल्लास. रुपाली मागच्या कारच्या हॉर्न आणि आपल्या विचारांमधल्या गोळीच्या आवाजाने वास्तवात आली. पूर्णपणे घाबरून गेली होती ती. हे असं कसं घडलं माझ्या हातून? नाही नाही, मी असं काही करू शकत नाही. मग माझ्या आयुषचं काय होणार? माझ्या क्यूचं काय होणार?
नाही नाही, मी असा तडकाफडकी निर्णय नाही घेऊ शकत, रुपाली गाडी ट्रॅफिकमधून बाजूला घेत स्वतःशीच म्हणाली. ती स्वतःला शांत करते, स्वतःला समजावते. गन आहे ती, फक्त स्वतःच्या बचावासाठी वापरायची असते ती. पीटरला मारायचं नाहीये, अजिबात मारायचं नाहीये. तो कसाही असला तरी मी त्याची शिक्षा माझ्या परिवाराला नाही होऊ देऊ शकत. रुपाली स्वतःलाच बजावत असते. अशा प्रकारे स्वतःला समजावून मग ती त्याच्या बंगल्यावर पोहोचते. गाडीतून निघण्याआधी ती परत एकदा गन चेक करते. सगळं काही ठीक आहे असं बघून ती आत जाऊ लागते. मुंबईत इतका मोठा बंगला, तेही इतक्या प्राईम लोकेशनमध्ये. रुपाली स्वतःशीच विचार करते आणि गेट उघडते. तशी तिची नजर त्या पंपकिन लिहिलेल्या शब्दावर पडते. ती स्वतःशीच हसते आणि आत जाते. बंगल्याच्या चारी बाजूंनी नारळाची झाडं होती. संध्याकाळच्या वाऱ्यावर ती छान डोलत होती. आकाशात लाल पिवळ्या छटा रंगल्या होत्या. रुपाली दाराजवळ पोहोचली. दार उघडच होतं. ती दार ढकलून आत जाते. समोर मोठा हॉल होता. त्याला शोभेल असा छानसा सोफा आणि वर छताला मोठं झुंबर लटकत होतं. रुपाली सर्वत्र बघतच पुढे जाऊ लागली. तिला एका कोपऱ्यात पीटर पाठमोरा बसलेला दिसतो. मंद आवाजात गाणं सुरू होतं.
ऐसे न मुझे तुम देखो, सीने से लगा लूंगा, तुमको मैं चुरा लूंगा तुमसे दिल में
आणि मग पीटर तिच्याकडे वळला. या मॅडम, तुमचीच वाट बघत होतो. त्याच्या हातात नेहमीप्रमाणे वाईनचा ग्लास होता. रुपालीच्या जवळ येत तो तिला असं म्हणाला. रुपाली पण निडर होऊन सोफ्यावर येऊन बसली. का बोलवलं मला इथे? ती आपला उजवा पाय डाव्या पायावर ठेवत स्वतःला कम्फर्टेबल करत म्हणाली. <laughs> खूपच घाई झाली आहे मॅडम तुम्हाला. रुपाली गाडीची चावी हँडबॅगमध्ये ठेवत गन परत एकदा चेक करत म्हणाली. पीटरने तिच्यासाठी एक ग्लास भरला आणि आणून तिच्या समोर धरला. रुपाली एक कटाक्ष त्याच्याकडे टाकते आणि तो तिला म्हणतो, घ्या हो मॅडम, असं एकटं घ्यायला मजा येत नाही ना. ती त्याच्यावर आपली नजर रोखून ठेवते आणि त्याच्या हातातला ग्लास घेते. पीटर तिच्या समोरच्या खुर्चीत स्वतःला सेटल करतो आणि तिला आपला ग्लास दाखवत चेअर्स करतो.
रुपालीला ड्रिंक्स घ्यायची सवय नव्हती. फक्त आयुषसोबत एकदा घेतलं होतं तिने आणि तेही मळमळून उलटी होऊन पडून गेलं. पण आज तिला आपली कोणतीच कमजोर बाजू पीटर समोर मांडायची नव्हती. त्यामुळे ते मोठ्या चवीने आपल्या ग्लासमधली वाईन पिते. बराच वेळ हे सत्र सुरू होतं. रुपाली शांत असते, आपला राग कंट्रोलमध्ये ठेवत असते. ती एका क्षणासाठी पीटरवरनं आपली नजर हटवत नाही. बराच वेळ झाल्यावर रुपालीचा पारा चढतो. तशी तिला चढलीही खूप होती. ती आपल्या हँडबॅगमधनं गन काढते आणि पीटरच्या कानपट्टीवर ठेवून म्हणते, माझं ना आता डोकं फिरायला लागलंय बरं का, पटकन सांग का बोलवलंयस मला इथे? पीटर हसायलाच लागतो. <laughs> बॉस बरोबर बोलत होते, ते बरोबर ओळखतात तुम्हाला. बॉस? कुणाचा बॉस? रुपालीला चीड आली होती त्याची आणि त्याच्या वागण्याची. अहो मॅडम, मी तर एक छोटासा प्यादा आहे हो. मला जे करायला सांगितलंय, जसं करायला सांगितलंय तसं मी केलं, जसं वागायला सांगितलं तसं वागलो. रुपाली आता पुरती गोंधळून गेली. म्हणजे आयुषवर तू केस नाही करत आहेस? तो मान हलवून नाही म्हणतो. चल आता मी इथे आले ना, संध्याकाळ घालवली ना तुझ्यासोबत, आता तू आपला शब्द पाळायचास, ओके? आयुषवर कोणतीही केस करायची नाहीस. तिचं वाक्य ऐकून पीटरच्या डोळ्यात पाणी आलं. ते बघून इतक्या तंद्रीत देखील रुपाली त्याला म्हणते, ए वेड्या, रडायला काय झालंय? खरंच तुम्ही इतकं प्रेम करता साहेबांवर? साहेब शब्द ऐकून रुपाली खुश. मान हलवत तिने हो म्हटलं. पण तुझ्यामुळे आम्ही हे 2 दिवस कसे काढलेत ना, नाही सांगू शकत तुला. चल पटकन, मी निघते आणि मला आयुषला सांगायचंय मी सगळं ठीक केलंय म्हणून. तिचं हे बोलणं ऐकून पीटर परत हसायला लागतो. ए हसतोस काय? आपलं वचन पाळणार आहेस ना तू? आयुषवर केस नाही ना करणार आहेस? <laughs> नाही करणार, मी माझा शब्द ठेवीन. पण त्याआधी तुम्हाला काही द्यायचं आहे. काय द्यायचंय? रुपाली प्रश्न भरल्या नजरेने त्याच्याकडे बघते. त्याआधी एक प्रश्न आहे मॅडम. आता काय? तुम्ही आयुष साहेबांवर काव्यापेक्षा जास्त प्रेम करता? काव्याचं नाव ऐकून रुपालीच्या हातातली गन खाली पडते. तिच्या डोक्यात प्रश्नांचं सत्र सुरू झालं. याला काव्याबद्दल माहिती आहे ठीक आहे, पण काव्य आणि माझ्याबद्दल कसं माहिती? काय बोलला आता? मी काव्यापेक्षा आयुषवर जास्त प्रेम करते का?
की मलाच आता खूप चढलीये? ती काहीतरी विचार करून त्याला म्हणते, पीटर, काव्या आयुषवर किती प्रेम करायचे हे मला काय माहीत? मग मी कसं सांगू की मी आयुषवर तिच्यापेक्षा जास्त प्रेम करते की कमी ते? <laughs> रुपाली हसू लागली. मॅडम, तुम्हाला माझा प्रश्न नीट कळलेला नाहीये. तरी पण प्रश्न बदलून विचारतो. तुम्ही कोणावर जास्त प्रेम करता, आयुषवर की काव्यावर? आता रुपालीची सगळी चढलेली उतरली. तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का रे? मला सगळं माहिती हो तुम्हा तिघांबद्दल. रुपाली त्याला नजर रोखून बघते. काय बोलतोयस? तुला काय करायचंय रे आमच्या आयुष्यात डोकावून? तुला काय मिळणार आहे? <laughs> अहो, मला काही नकोय मॅडम. आज तुम्ही इथे कशाचाही विचार न करता आलात, मी बोलावलं तर, ते पण आपला जीव धोक्यात घालून आलात, फक्त आयुषचा जीव वाचवण्यासाठी. म्हणजे नक्कीच तुम्ही आयुषवर जास्त प्रेम करता आणि करायलाही हवं म्हणा. काव्य तर आता या जगात नाहीये ना. त्याचं हे वाक्य ऐकून रुपालीच्या हातातला ग्लास फुटतो. त्याची एक काच तिच्या हाताला लागते. तिची ही अशी अवस्था बघून पीटर म्हणतो, काय झालं, ठरत नाहीये का मॅडम? आणि तो क्रूरपणे हसू लागतो. <laughs> मी माझं काम केलंय, तुम्हाला हे द्यायला सांगितलं होतं बॉसने. रुपाली रागाने त्याच्या हाताकडे बघते. कसलं तरी पॅकेट होतं ते. ते पॅकेट ती घेते आणि पीटरला म्हणते, हे बघ, यापुढे आयुषला काय, त्याच्या केसालाही धक्का लागता कामा नये काय. ती तिथली टेबलवरची वाईनची बाटली उचलून तिथून निघू लागते. तिथून गाडी काढते आणि सरळ मरीन ड्राईव्हला येऊन पोहोचते. बराच वेळ तिथे एकटी बसून राहते. रात्र होऊ लागली होती. तिचा फोन सायलेंटवर असल्यामुळे तिला कोणाचा फोन आलाय, मेसेज आलाय काही कळत नव्हतं. दूर समुद्रात उठणाऱ्या लाटा तिच्या मनावर खवळत होत्या. जुन्या जखमा परत आज पीटरने कुरेदल्या होत्या. आठवणींच्या ओघात तिने कधी वाईनची बाटली तोंडाला लावली आणि कधी संपवली तिचं तिलाच कळलं नाही. काव्या, पीटर मला विचारतो ग, मला तू जास्त प्रिय आहेस की आयुष? आणि मग ती स्वतःशीच हसू लागली. <laughs> काय उत्तर द्यायचं मी? काय अपेक्षित आहे त्याला? जी दारं मी बंद केली आहेत ती उघडण्याचा प्रयत्न करण्यात काय उपयोग आहे?
वाऱ्याशी बोलत आपलं मन हलकं करत बराच वेळ रुपाली तिथे घालवते. मनसोक्त बोलून झाल्यानंतर ती परत जायला निघते. तिला इतकी चढली होती की सरळ चालता देखील येईना. समोरचं नीट दिसतही नव्हतं. रात्र खूप झाली होती, ट्रॅफिक नव्हती, त्यामुळे कशी बशी ड्राईव्ह करत ती घरी पोहोचते खरी. गाडी पार्क करायलाही तिला खूप त्रास होतो. रूप्स, कुठे गेली होतीस तू? अगं किती काळजीत होतो मी. आयुषला रुपाली खाली पार्किंगमध्येच भेटली. तिला बघताच त्याचे प्रश्न सुरू. रुपालीची ही हालत बघून त्याचा स्वतःवरचा आपा सुटला. रूप्स, काय हे? तू चक्क ड्रिंक घेतलंयस आणि गाडी चालवून आणलीस? अगं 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 सांभाळ. आयुष तिचा तोल जात असताना बघून तिला धरू लागतो. का मी ड्रिंक नाही करू शकत? रुपाली अर्धवट चढलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत म्हणाली. आयुषला काय बोलावं कळेच ना. त्याने तिला तसंच धरून तिच्याकडनं चावी घेऊन गाडी लॉक केली आणि तिला घेऊन लिफ्टपाशी आला. अरे आयुष, इतकं शांत कायस तू? म्हणजे बोल ना काहीतरी. आवाज नको करूस अजिबात. सगळे झोपलेत बिल्डिंगमध्ये आणि आई बाबांनी तुला असं बघितलं ना तर माझी शाळा घेतील उद्या ते. रुपाली त्याला बिचारा असं बघते, आपले केस मागे करते आणि त्याच्याजवळ जाते. त्याच्या गालावर एक चुंबन देते. आयुष, तू तू इतका चांगला कसा आहेस रे? ते वाक्य ऐकून आयुषला स्वतःवर हसावं की रडावं तेच कळेना. आयुष, हे आयुष, ऐक ना. ऐकतोय, बोल. I love you, I love you Ayush. ती परत त्याच्या गालाजवळ येत म्हणाली. आयुष लांब होतो आणि म्हणतो, रूप्स, तू आधी घरी चल. काय काय अवतार झालाय तुझा. तो तिचा हात धरतो तशी ती कळवळते. काय झालं ग? आयुष तिच्या हातातून येणारं रक्त बघून म्हणाला. किती लागलं हे आणि कसं लागलं? गाडीत फर्स्ट एड बॉक्स होता ना, कसं लागलं तुला इतकं? तो फ्लोअरवर पोहोचताच आयुष चावी शोधू लागतो. रुपाली त्याला काही सुचू देत नव्हती. अगं 2 मिनिटं शांत तर उभी राहा ना. मला आश्चर्य वाटतंय, तू खरंच गाडी चालवून आलीस तरी कशी? शांत शांत, ओके शांत. आयुष तोंडावर बोट ठेवत तिला बजावत म्हणाला. तशी रुपाली देखील आपल्या ओठांवर बोट ठेवते आणि शांत उभी राहते. आयुष दार उघडतो आणि तिला आत घेतो.
रूममध्ये आल्यावर आयुष रुपालीला बेडवर बसवून जातो. फर्स्ट एड बॉक्स आणि तिला बदलण्यासाठी कपडे घेऊन येतो आणि म्हणतो, बघू दे, पट्टी करून देतो आणि चल कपडे बदलून घे आणि झोप एकदाची. पण रुपाली खोलीत नव्हती. तो आजूबाजूला बघतो तर टेरेसवर ती पावसात खेळत होती. आयुष डोक्याला हात लावून घेतो. काय करू मी हिचं? तो तिला आणायला बाहेर गेला. रूप्स! तो तिचा हात धरून तिला आत ओढायचा प्रयत्न करतो, पण रुपाली त्याला ओढून बाहेर घेते. ती दूर चालू असलेलं गाणं त्याला ऐकायला सांगते. त्याचा हात आपल्या कमरेभोवती ठेवते आणि त्याच्या गळ्याभोवती हात टाकते. रुपाली अशी वागत होती जणू त्यांच्यामध्ये ती मुलगा आणि आयुष मुलगी होता. आयुष नाही नाही म्हणत होता आणि ती ती होती की ऐकायलाच तयार नव्हती. त्यात तो मरून रंग तिच्या ओल्या अंगावर अजूनच खुलून दिसत होता. शेवटी आयुष देखील स्वतःला सावरायचं सोडतो आणि मनसोक्तपणे तिच्यासोबत तिच्यानुसार थिरकतो.
कोई रोको ना दीवाने को, मन मचल रहा कुछ गाने को।
बराच वेळ तिचं ऐकून झालं. आता आयुष तिला जबरदस्ती आत घेऊन आला. रूप्स, हे बघ, मी आता तुझं ऐकलं ना सगळं, चल आता कपडे बदलून घे. अगं आजारी पडशील ना नाहीतर. रुपाली त्याच खट्याळपणे त्याच्याकडे बघत होती. गालातल्या गालात हसत होती. तुला ना खरंच चढलीये असं तुला वाटतंय रे, मी कधी बोलले मला चढलीये? रुपाली त्याच्याकडे बघतच होती. आयुष तिच्या जखमेवर डेटॉल टाकून पुसून काढत होता. रुपाली मात्र त्याच्या हनुवटीला धरून त्याला स्वतःकडे बघायला लावते. आयुष. तो परत आपलं काम करण्यात व्यस्त झाला. आयुष. ती परत त्याला स्वतःकडे बघायला लावते. इकडे बघ ना, मी काय बोलते नीट ऐक तरी. आयुष तिच्या डोळ्यात बघू लागतो. रुपाली त्याच्या डोळ्यात बघते आणि म्हणते, आयुष, I love you. मी तुला कधी कोणत्या संकटात नाही पडू देणार रे. मला कधी सोडून नाही जाणार ना तू. एवढं बोलून रुपाली त्याला घट्ट मिठी मारते. ए <laughs> काय झालंय माझ्या राणीला आज? खूपच सेंटी बोलतेस तू. तुला सोडून कुठे जाणार आहे ग मी? कुठे जाणार नाहीये. कधीपासून मी तुला फोन लावतोय हे सांगायला की मी उपाय शोधून काढलाय म्हणून, स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. पण तू फोन उचलशील तर ना. किती काळजी करतेस, उगाचच टेन्शन घेतेस ग. मी बोललो ना मी सगळं ठीक करेन म्हणून.
रुपाली काहीच बोलत नव्हती. आयुष बघतो तर तिला झोप लागली होती. तो स्वतःशीच हसतो. <laughs> माझी वेडू ग वेडू. तिच्या हाताला तो पट्टी बांधतो. सकाळी रुपालीला जाग येते तशी ती घाबरूनच उठते. काल काय झालं तिला काहीच आठवत नव्हतं. पीटरशी ती काय बोलली, तिथे नेमकं काय घडलं, तिचं डोकं चढलेलं होतं. बाजूला आयुष देखील नव्हता. आपण काल घरी कसे आलो हे देखील आठवत नव्हतं तिला. ती उठून बसायचा प्रयत्न करते. अंगावर कपडेही नाहीत. तिला एकावर एक धक्के बसत चालले होते. मग काल नेमकं काय घडलं, आपण काय केलं, या सगळ्या विचारांनी तिचं डोकं चक्रावून जातं. साईड टेबलवर तिचा नाईट ड्रेस घडी करून तसाच ठेवलेला होता. समोरून आयुष आला. त्याला बघून रुपाली कावरी बावरी झाली. गुड मॉर्निंग, आयुष तिला मोठी स्माईल देत म्हणाला. रुपाली मात्र काहीच उत्तर देत नाही. आयुषला नक्की काय विचारावं हे तिला काही कळेना. हे घे, आयुष तिच्या हातात ग्लास देत म्हणाला. काय हे? ते काय ना, ज्यांना सहन होत नाही त्यांनी ड्रिंक केलं की उतरवावी लागते ना, हँगओव्हर म्हणतात ज्याला. रुपाली ब्लँकेटने आपला चेहरा लपवू लागते. तिचा हात खाली करत आयुष म्हणतो, मॅडम आता लाजून काय उपयोग आहे? जेव्हा लाजायला हवं होतं तेव्हा तर तुम्ही एकदम फॉर्म मध्ये होतात. म्हणजे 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 वाघाचे पंजे. आयुष तिच्या ओठाला ग्लास लावत म्हणाला. चल पी पटकन. रुपाली ग्लास संपवते आणि त्याला म्हणते, आयुष सॉरी, मी काल तुला नको म्हटलं आणि मी. आयुष तिला बघून गालात हसत म्हणाला, पण एक सांगू? काय? रुपाली घाबरतच विचारते. मला आवडेल तू घेतलेली रोज. काय? रुपाली डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत म्हणाली, तू जास्तच फॉर्म मध्ये होतीस काल. रोज आवडेल हा मला तो फॉर्म. आयुष तिला डोळा मारत म्हणतो, म्हणजे काय काय झालं काल? <laughs> बघ, आणि काल काय झालं ते तुला लक्षातही नाहीये. आयु, रुपाली त्याला उशीने मारत म्हणाली, सांगू काय झालं होतं तुला काल ते?
रुपाली त्याच्या डोळ्यात घाबरतच बघते आणि मान हलवून हो म्हणते. आयुष तिच्याजवळ जातो आणि तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेत तिच्या डोळ्यांमध्ये बघत राहतो. रुपालीच्या डोळ्यात बरेच प्रश्न होते, पण ती आयुषच्या डोळ्यात हरवून जाते. त्याच्या घाऱ्या डोळ्यांमध्ये तिला कालसारखाच तो शांत समुद्र दिसू लागला, ज्यात ती हळूहळू स्वतःला हरवू लागली. अलगदपणे आयुष तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो आणि तिला एक दीर्घ किस देतो.